Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हे जे बोगस टोळ्या आहेत, या गाड्या थांबवतात, पैसे वसूल करतात, स्वतःला Bajrang Dal म्हणतात वगैरे, तर हे चुकीचं आहे. अरे या प्रश्नाच्या उत्तरात आहे, प्रश्नाच्या उत्तरातच आहे, ते पकडल्या गेले बोगस.
ठीक आहे,
विषय भाकड जनावरांचाच आहे. आणि आपण मुद्दाम काय झालंय की गोरक्षकांच्या नावाखाली काही दल हे जे काम करतायत ते बघ, प्रामाणिक भावना असेल तर त्याला आमचा विरोध नाही, गोरक्षक झालंच पाहिजे, गोवंशाचं संरक्षण झालं पाहिजे. पण मुळात काय होत आहे की काही टोळ्या तयार झाल्यात महाराष्ट्रात आणि हे लुटणाऱ्या टोळ्या झाल्या आहेत. अशी गाडी अडवतात आणि पैसे वसूल करतात आणि त्यातून हा एक वेगळा प्रश्न झाला आहे, त्यावर तुम्हाला काहीतरी वेगळ्या उपाययोजना करावी लागेल. प्रश्न असा येतो की एक भाकड जनावर जी आहे त्याचा काही उपयोग नाही, शेतकरी ते पोसू शकत नाही हो. एका जनावराच्या मागे महिन्याला पाच सात हजार रुपये, दहा हजार रुपये खर्च येतो, त्याला ते विकल्याशिवाय तो नाही सस्टेन करू शकत. अशा परिस्थितीमध्ये या जनावरांचा तो विकून त्याला जे काही पैसे पाच सात लाख हजार रुपये मिळतात, दहा हजार रुपये मिळतात, त्याला ते पुरेसं, त्याला एक मदत होते.
ठीक.
अध्यक्ष महोदय, फार महत्वाचा विषय आहे. महाराष्ट्रातील हे जेवढे शेतकरी आहेत, गरीब शेतकरी आहेत, अल्पभूधारक शेतकरी आहेत,
नाही, वडेट्टीवार साहेब, एकच लक्षात घ्या की पहिल्या बाकावरच्या सदस्यांना मी प्रत्येक प्रश्नात बोलायला देतोय, पाठच्या बाकावरच्या सदस्यांना पण आपल्याला संधी द्यायची आहे, त्यामुळे पॉइंटेड विचारा.
नका आता याच्या पुढे याच्या पुढे आम्हाला देऊच नका बाकी प्रश्नोत्तरी होतपर्यंत.
ठीक आहे, चालेल, आपली इच्छा असेल तर तसं करू.
फक्त म्हणजे फक्त एवढंच की आम्हाला प्रश्न तर होऊ द्या पूर्ण.
पुढे चला. बरोबर नाही ना?
प्रश्न प्रश्न हा आम्ही सांगून टाकतो, आम्ही पुढच्या बाकवाले बसतच नाही.
चला बोला.
प्रश्न माझा असा आहे की अध्यक्ष महोदय, ओ जरा ऐकून, प्रश्न असा आहे की या <laughs> भाकड भाकड जनावर जेवढी आहेत यासाठी काय उपाययोजना आहे? एक तर ते विकू देत नाही आणि विकायला गेलं तर ते गोरक्षणमध्ये फुकट कोणी ठेवणार नाही. मग तुम्ही असं करा, या भाकड जनावरांसाठी पुन्हा निधी वाढवून घ्या, या जनावरांची किंमत ठरवा, त्याचं काहीतरी ठरवा, त्याचं ज्याप्रमाणे एज प्रमाणे किंवा काय पद्धतीनं, आणि त्यांना गोरक्षणामध्ये या जनावरांना आणून शेतकऱ्यांना द्यावं, त्याचा मोबदला त्यांना द्या, म्हणजे हा प्रश्न सुटेल. म्हणजे गो जिथे गोहत्येसाठी हे जनावर जातात आणि ते गोशाळेमध्ये नाही, गोहत्येसाठी जातात, हे यांच्या मांसासाठी जातात, यांच्या कत्ल करण्यासाठी जातात, हे थांबवता येईल ना. हे का विकले जातात? त्याला दहा पंधरा हजार रुपये मिळतात, त्याचा उपयोग काही नाही, ती लायबिलिटी आहे शेतकऱ्यावर, म्हणून त्या पद्धतीनं ते विकतात. आणि विकल्यानंतर ह्या टोळ्या आहेत. कालच तुम्हाला सांगतो, पुढचाच प्रश्न आहे, सतरा वर्षाच्या पोराला आत्महत्या केली हो, त्याच्या स्वतःचे जनावर आहेत, हा पुन्हा येईल प्रश्न. सतरा वर्षाच्या पोराने त्याच्या मालकीचे जनावर असताना त्याला पकडलं, मारलं आणि त्याची बदनामी केली. आणि म्हणून अध्यक्ष महोदय गंभीर आहे, म्हणून मी आम्ही उभे झालो.
की या संदर्भात सरकारची भूमिका ही त्या भाकड जनावरांच्या संदर्भात स्पष्ट भूमिका करा की तुम्ही गोरक्षकामध्ये गोरक्षणामध्ये त्या जनावरांना ठेवल्यानंतर त्याला योग्य मोबदला मिळेल, ते सगळे तिथे जमा करा असा एक सर्क्युलर किंवा आदेश काढा किंवा निर्णय घ्या. आणि दुसरा, हे जे बंदोबस्त, हे जे बोगस टोळ्या आहेत, या गाड्या थांबवतात, पैसे वसूल करतात, स्वतःला Bajrang Dal म्हणतात वगैरे, तर हे चुकीचं आहे. जे ओरिजिनल असतील त्याच्या संदर्भात तो निर्णय ते जर होतील त्या संदर्भात ते जर प्रामाणिक असेल तर त्याला आमचं संरक्षण आहे, परंतु बोगस जर असतील आणि पैसे वसूल करत असतील, अरे या प्रश्नाच्या उत्तरात आहे, प्रश्नाच्या उत्तरातच आहे, ते पकडल्या गेले बोगस, बोगस पकडल्या गेले, ते प्रश्नाच्या उत्तरात आहे.
ठीक आहे, ठीक आहे,
वाचा प्रश्न आपण, त्यामध्येच म्हटलं आहे.
ठीक आहे, पुढे चला.
अध्यक्ष महोदय,
ठीक आहे, मी मी कुठच्याही कुठच्याही बसा, असं करू नका, बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी,
ठीक आहे, बसून घ्या. चला, ठीक आहे. मी मी रेकॉर्डवरनं मी रेकॉर्डवरनं कुठच्याही संस्थेचं नाव घेतलं असेल ते रेकॉर्डवरनं काढणार.
अध्यक्ष महोदय, हा एक्झॅक्ट.
चला पुढे
अध्य अध्यक्ष महोदय, अरे
बोला. शेखर निकमजी बोला.
अध्यक्ष महोदय, एकत्र द्या.
मला हे ऐकून मी उत्तर देते याचं. मग
नाही नाही, बसा बसा, उत्तर घेऊया.
एक मिनिट, यांचं बोलते मग आपण.
थांबा जरा, उत्तर घेऊया.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी सांगितलेल्या विषयामध्ये आता सारासार प्रश्न त्यांनी सूचना केल्या आणि त्याच्यामध्ये आमची भूमिका भाकड जनावरांच्यासाठी अत्यंत संवेदनशील आहे, परंतु या कायद्याचा गैरफायदा उचलणाऱ्या ह्या ज्या टोळ्या आहेत त्यांच्याबद्दल अजिबात संवेदनशील नाही. यांच्यावर आम्ही वेळोवेळी कारवाया केल्या आहेत. स्वतः शेतकरी संघटनेचे रघुनाथ दादा सुद्धा माझ्याकडे आले होते आणि जर शेतकरी स्वतःच्या वाहतूक करत असेल आणि अशा वेळी त्यांची अडवणूक असेल तर त्यांना बिलकुल पाठीशी घातलं जाणार नाही.